श्री स्वामी समर्थ. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी Dadar eastला आलेली आहे हिंदमाताला. त्या व्हिडिओमध्ये आज आपण क्लचेस, बॅगचं खूप छान छान असं कलेक्शन पाहणार आहोत. अगदी 150पासून स्टार्टिंग प्राईस रेंज असणार आहे. पार्टीवेअर असं कलेक्शन आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी मी तुम्हाला इथलं लोकेशन सांगते. तुम्ही बघू शकता लेफ्ट हँड साईडला भरत क्षेत्र हे शॉप आहे. त्याच्या अपोजिट साईडलाच हे बॅगचं, क्लचेसचं शॉप आहे. ह्या शॉपमध्ये आज आपण छान छान असं कलेक्शन पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. रुपयाच्या रेंजमध्ये बघू शकता छान अशा हँडबॅग आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स आपल्याला मिळणार आहेत तिथे.
ये भी 50 रुपये.
और ये हे 50 रुपयाच्या रेंजमध्ये आहे. खणाचे हँडबॅग येणार आहे, मागे चेन येणार आहे. छान अशी आहे, सरस्वतीचं पिक्चर आहे त्याच्यावर. ह्या सुद्धा आपल्याला हळदी कुंकवासाठी किंवा देवाणघेवाणीसाठी छान अशा पर्सेस आहेत. त्याच्यामध्ये हे वेगवेगळे कलर्स मिळणार आहेत. खूप सारे व्हेरायटी आहे याच्यामध्ये. तसंच 20 रुपयाच्या रेंजमध्ये इथे पाउचेस सुद्धा मिळणार आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स आपल्याला मिळणार आहेत.
रेड है, पिंक है, वाइट है.
20 रुपीजच्या रेंजमध्ये हे सुद्धा आपल्याला हळदी कुंकवासाठी काही छान असे पाउचेस आहेत. कोणाला द्यायचं असेल काही गिफ्ट म्हणून हे सुद्धा सुंदर असं आहे, चांगली व्हरायटी आहे. बघू शकता छान छान असे बटवे आहेत इथे. मस्त असं वर्क केलेलं आहे बटव्यांवर. कैसा ये?
ये 150.
150च्या रेंजमध्ये बघू शकतात. खूप छान छान असं आहे. मस्त असे डिझाईन ह्याला हे केलेलं आहे. खूप सुंदर सुंदर असे आहेत बटवे. मोठीच्या मोठी साईज मिळणार आहे 150ला. त्यामध्ये वेगवेगळे कलर्स, वेगवेगळे डिझाईन्स तुम्हाला इथे मिळणार आहेत.
ये 250.
हे 250, हे 250च्या रेंजमध्ये आहेत, बघू शकतो. तर ये
ये 750.
750च्या रेंजमध्ये हे मिळणार आहेत बटवे.
ये 550.
छान छान असे वर्क केलेलं आहे ह्याच्यावर बटव्यांवर बघू शकतो.
350.
आणि हे 350 रेंजमध्ये किती सुंदर आहेत बघा. मस्त असं मोतीचं वर्क केलेलं आहे ह्याच्यावर. सुंदर सुंदर असे आहेत. तसं असे सुंदर बटवे सुद्धा इथे मिळणार आहे, बघू शकता. छान असं वर्क केलेलं आहे ह्याच्यावर. क्या रेंज में?
300.
वेल्वेट कपड्यावर हे वर्क केलेलं आहे आणि 300 रुपयाच्या रेंजमध्ये हा बटवा येणार आहे. त्याच्यामध्ये इथे आपल्याला वेगवेगळे कलर्स मिळणार आहेत, बघू शकतो. छान छान असे कलर्स आहेत इथे. खूप सुंदर सुंदर असं वर्क केलेलं आहे. हे सब 300 के रेंज में, 300 रुपयाच्या रेंजमध्ये हे सगळे बटवे येणार आहेत, बघू शकतो.
हाँ,
वेल्वेटवर सुंदर असं वर्क केलेलं आहे. छोट्या मुलांसाठी पण हे आहेत बघा, पर्स आहेत. हे कसे आहेत?
100 rupees.
100 रुपीजमध्ये आहेत. त्याच्यामध्ये छान छान व्हेरायटी आहे, बघू शकतो. मस्त. ये
150.
हे 150 मध्ये आहेत. ह्याच्यात पण तुम्हाला कलर्स मिळणार आहेत. हे कसं आहे?
200.
200च्या रेंजमध्ये आहेत. जसं की पार्टी वेअर कलेक्शन इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे कसं आहे भैया?
600.
600च्या रेंजमध्ये आहे, बघू शकतात. क्लचेस आहेत. हे क्लचेस कैसे आहे? क्लच कैसे आहे?
300, 250, 350.
और ये मोतीवाला
300 ही है।
300 रुपयाच्या रेंजमध्ये बघू शकतात. मस्त असं मोतीचं वर्क येणार आहे. त्याच्यामध्ये
सिल्वर है, गोल्डन है, रोज गोल्ड है,
रोज गोल्ड आहे, सिल्वर आहे, रोज गोल्ड आहे आणि ब्लॅक कलर, असे तीन कलर याच्यामध्ये मिळणार आहेत आपल्याला.
ब्लैक है.
हे सुद्धा छान आहे, बघू शकता. मस्त असं. इसकी क्या प्राइस आहे?
1200.
1200च्या रेंजमध्ये आहे. ब्लॅकमध्ये सगळं पार्टी वेअर कलेक्शन असं मिळणार आहे, छान छान असं. हे कसं आहे?
Same rate.
हे सुद्धा 1200च्या रेंजमध्ये. हे सब 1200 के रेंज में है क्या?
1000 तक आ जाएगा.
1200ची रेंज आहे, पण 1000पर्यंत येणार आहे. हे सुद्धा छान अशी आहे, बघू शकतो. और ये नीचे वाला
ये 500.
500च्या रेंजमध्ये मोठीची मोठी पर्स येणार आहे, बघू शकतो. छान छान असं पार्टीवेअर इथे कलेक्शन मिळणार आहे तुम्हाला. तसे मोबाईल ठेवण्यासाठी मोबाईल पाऊच असणार आहे. हे कसं आहे?
150.
150ला इतकं सुंदर मिळणार आहे, बघू शकतात. मस्त असं मोतीचं वर्क केलेलं आहे. कुठे फंक्शनला वगैरे आपण घेऊन जाऊ शकतो, असं कलेक्शन इथे आपल्याला मिळणार आहे. त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे आपल्याला कलर्स मिळणार आहेत, बघू शकतात. भरपूर सारे इथे कलर्स आहे. रोज गोल्ड 100च्या रेंजमध्ये छान असं क्लचेस आहे, बघू शकतात. खूप सुंदर असं आहे आणि ह्याच्यामध्ये सुद्धा खूप वेगवेगळे कलर्स इथे मिळणार आहे.
Rose gold, golden, silver.
rose gold, Golden, silver असे तीन कलर आपल्याला इथे मिळणार आहेत. क्लचेसमध्ये सुद्धा खूप सारी व्हेरायटी आहे, तुम्ही बघू शकता.
वेगवेगळे पॅटर्न क्लचेसमध्ये इथे आपल्याला पाहायला मिळतात. हे सुद्धा सुंदर असं पॅटर्न असणार आहे, बघू शकता. इसकी भी प्राइस वही है?
400 है।
400च्याच रेंजमध्ये हे असणार आहे. छान छान असे क्लचेस, तसंच ह्याच्यावर वर्क केलेलं आहे, बघू शकता. ये भी 400 में है.
450।
450च्या रेंजमध्ये वर्कवालं आहेत, बघू शकतात.
वर्क है ना,
आणि ह्याच्यामध्ये एक सगळे कलर्स आहेत. ग्रीन कलर आहे, पर्पल कलर आहे आणि हा राणी कलर आहे. छान छान असे क्लचेस आपल्याला इथे मिळणार आहे, बघू शकतात. ही पार्टीवेअर कलेक्शनमध्ये इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. बटवे, clutches, purse, sling bags, handbags,
cosmetic है, दुल्हन वगैरह को।
cosmetic box.
हाँ,
अच्छा, इसमें कितने बॉक्स आते हैं?
4 पीस सेट है।
4 पीस का सेट आता है. और क्या प्राइस है?
400।
400. 400च्या रेंजमध्ये कॉस्मेटिक बॉक्स आहे, बघू शकतात. मस्त अशी बॅग आहे, बघू शकतात. छान अशी आहे. आपण कुठल्या फंक्शनला वगैरे घेऊन जाऊ शकतो. असं मस्त असं मोतीचं त्याला हे दिलेलं आहे, दोरी दिलेली आहे. क्या रेंज है इसकी?
200।
200 रुपयाच्या रेंजमध्ये किती सुंदर अशी बॅग आहे, बघू शकतात. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे व्हरायटी इथे तुम्हाला मिळणार आहेत, बघू शकतात. खूप सारे डिझाईन्स इथे, वेगवेगळे कलर्स इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, बघू शकतात.
कलर
छान छान वर्क असं केलेलं आहे बॅगवर. गोल्डनमध्ये सुद्धा आहे, बघू शकतात. सुद्धा छान अशी हँडबॅग आहे, बघू शकतात. मागे अशी चेन दिलेली आहे. मागच्या साईडला आपण काही ठेवू शकतो. प्राइस काय आहे इसकी?
150।
150 रुपयाच्या रेंजमध्ये किती सुंदर आहे, बघू शकतात. आणि कोणाला देवाणघेवाणीसाठी किंवा असं हळदी कुंकवासाठी वगैरे आपण असे गिफ्ट देऊ शकतो किंवा कोणाला असं लग्नामध्ये गिफ्ट द्यायचं असेल ते सुद्धा आपण देऊ शकतो. 150ला खूप छान अशी आहे. त्याच्यामध्ये हा कलर आहे, वेगवेगळे डिझाईन्स इथे मिळणार आहे. हे बी 150 मी आहे.
150।
150ला खूप सुंदर सुंदर असे पर्सेस इथे मिळणार आहेत, बघू शकतात. बँगल्स ठेवण्यासाठी बॉक्स आहे, बघू शकतात. 6 डझन ह्याच्यामध्ये राहणार आहेत बँगल्स. आणि इथे आपल्याला दुसरं काय ठेवायचं असेल त्यासाठी सुद्धा असं एक कप्पा दिलेला आहे, बघू शकतात. 6च्या रेंजमध्ये खूप छान असे आणि क्वालिटी म्हटली तर खूप छान अशी आहे ह्या बँगलच्या बॉक्सची. फक्त 200ला आणि 6 डझन बँगल्स त्याच्यामध्ये राहणार आहे. कॉस्मेटिकचा बॉक्स आहे, बघू शकतात.
छान असं आहे. ह्याच्यामध्ये बँगलचा हा कप्पा आहे आणि ह्याच्यामध्ये मेकअप्स, ह्याच्यामध्ये ज्वेलरी, लिपस्टिक वगैरे आपण ठेवू शकतो सर्व अशी आहे.
बँगल्स, मेकअप, ज्वेलरी वगैरह सब है.
आणि प्राइस काय इसकी?
200.
200च्या रेंजमध्ये किती छान अशी आहे, बघू शकतात. हा सुद्धा कॉस्मेटिकचा बॉक्स आहे. इसमें कितना आता है?
4 पीसेस है.
4 पीस येणार आहेत ह्याच्यामध्ये. प्राइस 200च्या रेंजमध्ये हा कॉस्मेटिकचा बॉक्स मिळणार आहे आपल्याला.
200.
खूप सारे कॉस्मेटिकचे तुम्हाला वेगवेगळे बॉक्स मिळणार आहेत, बघू शकतात छान छान असे.
ये भी है.
हे सुद्धा कॉस्मेटिक्स ठेवण्यासाठी वेगवेगळे हे आहेत, बॅग्स आहेत.
3 पीस है.
3 पीस येणार आहे. प्राइस 150 मध्ये किती छान आहे ना हे.
150.
3 पीस असे मिळणार आहे, छोटा, त्याच्यापेक्षा मोठा आणि त्याच्यापेक्षा मोठा, असे 3 पीस मिळणार आहेत आणि 150च्या रेंजमध्ये आपल्याला मिळणार आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे तुम्ही बघू शकता, तिथे वेगवेगळे डिझाईन्स आहेत, वेगवेगळे कलर्स आहेत.
कॉस्मेटिक सेक्शन वगैरह सब आगे पीछे है, साइड में भी है.
अच्छा, कॉस्मेटिक वस्तू ठेवण्यासाठी हा सुद्धा एक छान अशी बॅग आहे, बघू शकतात. ते पुढे चेन दिलेली आहे. हा मधला कप्पा आहे. मधल्या कप्प्यात सुद्धा असे छोटे छोटे असे कप्पे दिलेले आहेत, साईडला दिलेले आहेत, वेगवेगळ्या साईडला आहेत.
साइड में भी
इथे सुद्धा एक या साईडला कप्पा आहे, लेफ्टला राईटला असे कप्पे आहेत. खूप सुंदर अशी ही बॅग आहे. इसका प्राइस कितना है?
200.
200च्या रेंजमध्ये मिळणार आहे. तसंच इथे खूप सारे व्हेरायटी तुम्हाला कॉस्मेटिक बॉक्समध्ये मिळणार आहे. मध्ये वेगवेगळ्या शेपमध्ये तुम्हाला इथे कॉस्मेटिक बॉक्स मिळणार आहे.
अटैच है, अटैच है.
अच्छा, हे बघू शकतात, हे सुद्धा छान असं आहे, बघू शकता अटॅच असं कॉस्मेटिक बॉक्स आहे. हे एक खालचा कप्पा आहे आणि एक वरचा कप्पा आहे आणि इकडे चेन दिलेली आहे. इकडे वरच्या कप्प्याला अशी चेन दिलेली आहे. हे कितने के रेंज में?
200.
200च्या रेंजमध्ये येणार आहे. आणि असं वर हँडल दिलेलं आहे, म्हणजे आपण होऊ शकतो, इझिली आपण कॅरी करू शकतो. तसे ते साडी कवर आहेत. कैसे आहे साडी कवर?
ये 120.
120.
हाँ,
120च्या रेंजमध्ये साडी कवर आहे आणि क्वालिटी म्हटली तर खूप छान अशी आहे. तो इसमें कितनी रहेगी साडी?
10 से 12.
मोठं हे साडी कवर येणार आहे. 10 ते 12 ह्याच्यामध्ये साड्या राहू शकतील. 120 ना, 120च्या रेंजमध्ये. और इसका कुछ कम होगा?
100 तक आएगा.
100 पर्यंत येणार आहे. 120 प्राइस सांगतात, पण 100 पर्यंत येणार आहे हे साडी कवर. त्याच्यामध्ये हे वेगवेगळे कलर्स आहेत, बघू शकतात, वेगवेगळे डिझाईन्स आहेत. एक छोटावाला आहे साडी कवर आहे, बघू शकतात. ह्याच्यामध्ये 4 ते 5 साड्या राहू शकतात आणि त्यापेक्षा थोडीशी हलकी क्वालिटी आहे. प्राइस कितना आहे?
50 रुपये.
50 रुपयाच्या, म्हणजे रफ अँड टफ वापरायलासाठी ठीक आहे, म्हणजे लॉंग टर्मसाठी नाही, रफ अँड टफ वापरायलासाठी ठीक आहे. 50 रुपयाच्या रेंजमध्ये आहे आणि 5 ते 6 साड्या ह्याच्यामध्ये राहू शकतात.
कलर
ह्याच्यामध्ये हे कलर्स आहेत, ब्ल्यू आहे, पिंक आहे, अजून वेगवेगळे ह्याच्यामध्ये कलर्स तुम्हाला मिळणार आहेत.
हे 100 रुपीजच्या रेंजमध्ये आहे.
हे कसं दिलं रे सोन्या? हे कसं? 100 रुपीज. 100 रुपीज.
100 रुपीजच्या रेंजमध्ये आहे, बघू शकतात. मोठं असं आहे. साडी किंवा लेहंगा ठेवण्यासाठी, दोन्ही ठेवण्यासाठी आपण हे यूज करू शकतो. मोठंचं मोठं असं आहे. छान अशी क्वालिटी इथे मिळणार आहे आपल्याला.
साड़ी का
सिंगल साडी कवर आहे, बघू शकतात. ट्रान्सपरंट असं आहे. प्राइस किती आहे?
30 रुपीज.
30 रुपयाच्या रेंजमध्ये आहे हे. आणि छान अशी लेस वगैरे लावलेली आहे ह्याला. तसंच हे एक आहे, हे डिझाईन असणार आहे मागच्या साईडला. तर ये कैसे आहे?
25.
25 रुपयाच्या रेंजमध्ये आहे. और ज़्यादा लेंगे तो कम होगा?
डझन में
डझन घेतलं तर ह्याचं कमी रेंज होणार आहे. तर हे 20 रुपीजच्या रेंजमध्ये आहे साडी कवर. म्हणजे क्वालिटीवर डिपेंड आहे. 20 रुपीजचं थोडासा कपडा, थोडीशी क्वालिटी वेगळी वाटते, तर 25ची थोडी बरी आहे. हा प्लेनमध्ये आहे आणि 20 रुपीजच्या रेंजमध्ये आहे. ट्रॅव्हलिंगमध्ये आपण घेऊन जाऊ शकतो असं आहे. छान असं तीन हे दिलेले आहेत, 3 रोल दिलेले आहेत.
3 रोल.
आणि प्राईस किती आहे याची?
150.
150च्या रेंजमध्ये येणार आहे. मस्त असं आहे. कोणाला गिफ्ट वगैरे देण्यासाठी सुद्धा छान असं आहे. कोणाला गिफ्टिंगसाठी देण्यासाठी खूप छान छान अशा वस्तू आहेत. आणि लेडीजला नक्कीच अशा वस्तू गिफ्ट दिल्या तर नक्कीच अशा ह्या गोष्टी आवडतील. असे सर्व इथे तुम्हाला प्रोडक्ट मिळणार आहेत. तर तुम्ही मंडळी बघू शकता, खूप छान छान अशी व्हेरायटी आहे क्लचेसमध्ये, पाउचेसमध्ये, बॅग्समध्ये, साडी कवर खूप सुंदर सुंदर इथे मेकअप बॉक्समध्ये सुद्धा खूप छान अशी कॉस्मेटिक बॉक्समध्ये व्हेरायटी आहे. तर तुम्ही दादरला आलात तर नक्की ह्या स्टॉलला व्हिजिट करा.